अख्ख्या ब्रह्मांडाला शनी बनून एकटा मी बास होतो. आमच्या बरं फाचडी चांगल्याचा नाश होतो. निंद हराम करतो माझा झोपीत पण भास होतो. फुगिरीचा माझ्या लोकांना त्रास होतो. बास होतो, ब्लास्ट होतो, आता इथून फास्ट होतो. लेजंडच्या गिनतीत मी लास्ट होतो. Don number one Jadhav number कारी आणि फिरोजला बघून मी मास होतो. कधी चाहूल नाही, पाऊल नाही, अचानक भयानक आम्ही धप्पा देतो सर डोक्यात दस्तक. शातीर बुद्धी आणि चाप्टर मस्तक. एवढं ज्ञान देतो दुनियाला तेवढं जेवढं स्वतः देत नाही पुस्तक. अरे हा, मी भोंड्यांना दावले रस्ते, आपल्यांनी आपल्यांचे लावले रस्ते. सगळं सॉर्ट आहे माझा, तुमचा भाऊ लय मस्त आहे. माझ्या वाईटावर टपून येता जास्ते नसते. मीच दया दाखवली नाही तर आज ते नसते. पण बदलले विचार, नको चांगले रस्ते. हा, नको मला आतापासून रस्ते चांगले. माझ्या आपले पण माझ्यासोबत चुकीचं वागले, मस्तीत जगले पण भडवे दोस्तीत हागले. ठेवली वागणूक नीट तरी बी लवडे लागले. चल सोड सोड, काही विषय नाही.